मिरज ग्रामीण भागामध्ये होत असलेले बेकायदेशीर मुरुम उत्खनन व वाहतूक या संदर्भात दिनांक 11/3/2024 रोजी देण्यात आलेल्या निवेदनावरती कोणत्याही प्रकारची कारवाई अद्यापही झालेली नाही. गेले 11 महिने झाले निवेदन देऊन मात्र तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांची खातेनिहाय चौकशी व्हावी व संबंधितांवरती कारवाई व्हावी अशा पद्धती असणाऱ्या निवेदनावर कारवाई न केल्याने दिनांक 3/2/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी आमरण उपोषण करत असताना संबंधित खनिकर्म विभागाचे अधिकारी दिग्विजय पाटील यांनी लेखी कारवाईचं आश्वासन देऊन या ठिकाणी आम्हाला उपोषणापासून परावृत्त केलं, मात्र कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. संबंधित जे अधिकारी आहेत महसूल विभागाचे ते या ठिकाणी असणाऱ्या तहसीलदार मोरे यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत असा असणारा आमचा या ठिकाणी आरोप आहे. संबंधित जे कोणी गेल्या 11 महिन्यापासून माझ्या दिलेल्या तक्रारी निवेदनावरती कारवाई केलेली नाही अशा अधिकारी कर्मचारी यांच्यावरती तात्काळ दप्तर दिरंगाई कायद्याअंतर्गत कारवाई करावी अशा पद्धतीच्या माझ्या 8 मागण्या दिनांक 3/2/2025 निवेदनामध्ये होत्या. त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई आज अखेरपर्यंत झालेली नाही. या घटनेच्या निषेधार्थ पुन्हा एकदा आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी आमरण उपोषण करीत आहोत. तात्काळ आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा हे आज जे उपोषण आहे हे बेमुदत सुरू ठेवू असं असणारं आवाहन आम्ही आज या ठिकाणी असणाऱ्या जिल्ह्यातील प्रशासनाला करतो.